करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्याबरोबरच कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागलेत. राजकीय हालचाली गतीने सुरू झाल्या असून काँग्रेसने तर चाचपणी सुरू केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने लवकरच नारळ फोडण्यात येणार आहे. राष्ट्रवादी पवार गटाच्या वतीने जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात दौऱ्याचे नियोजन केले आहे. भाजप वरून थंड वाटत असेल तरी आतून त्यांनीही तयारी सुरू केली आहे. शिवसेना अचानक फटाके फोडण्याच्या तयारीत आहेत. विधानसभा निवडणूक 3 महिन्यावर येऊन ठेपली आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात खासदार धनंजय महाडिक, आमदार सतेज पाटील, मंत्री हसन मुश्रीफ या नेत्यांच्या गटातटाला महत्त्व प्राप्त झाले आहे. काँग्रेसकडून अधिकाधिक जागा विजयी करण्याची तयारी सुरू आहे. आमदार सतेज पाटील हेच कर्ते करविते आहेत. लोकसभा निवडणूक त्यांची रंगीत तालीम ठरली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या मदतीने जिल्ह्यावर राज्य करण्याचे नियोजन आहे. त्यादृष्टीने सतेज यंत्रणा कामाला लागली आहे. भाजपच्या माध्यमातून त्यांना शह देण्यासाठी महाडिक पॅटर्न वापरण्यासाठी धनंजय महाडिक व्यूहरचना आखीत आहेत. तिकडे कागलसह जिल्ह्यातील 6 जागा तरी मिळवण्यासाठी मंत्री मुश्रीफ तयारीला लागलेत. एकंदरीत लोकसभा निकालानंतर राजकीय नेते विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे दिसत आहे. चंद्रकांत पाटील, विनय कोरे, समरजित घाटगे यांनीही युती गृहीत धरून काम सुरू केले आहे.